नमस्कार, मी प्रिया जाधव. काल एक मी व्हिडिओ अपलोड केला की माझा अनुभव त्यामध्ये मी सांगितला की गेले पाच वर्ष मी यूट्यूबसाठी चार हजार सातशे व्हिडिओ बनवले, पण माझं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं नाही. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मी पूर्ण वेळ यूट्यूबसाठी दिला होता, पण पाच वर्षांनी मला त्यातले सगळे बारकावे थोडे लक्षात आले आणि असं वाटलं की आपण जे काही करतोय ते तेवढं सोपं नाही. आणि म्हणून मला असं वाटलं की चॅनलला तर वेळ द्यायचाच आहे, पण आपल्या स्वतःकडं आपण जे वैयक्तिक दुर्लक्ष करतो आहोत, म्हणजे पुस्तक परिचय हीच आपलं आयुष्य झाल्यासारखं झालं होतं. आणि मागच्या महिन्यात ज्यावेळी मी हॉस्पिटलला भेट दिली त्यावेळी मला जाणीव झाली की आपण व्यायाम केला पाहिजे, नाहीतर आपल्याला भविष्य काळामध्ये ह्या हॉस्पिटलसारख्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. आणि तसं होऊ नये म्हणून आपण आतापर्यंत तर कधी केला नाहीये, पण आता सुरुवात करूया. मग याचा अर्थ असा नाही की मी पुस्तक परिचय चॅनल बंद करणार आहे आणि योगाचं माहिती देत राहणार आहे, असं काहीही नाहीये. पुस्तक परिचय हे माझं चॅनल कायमस्वरूपी चालूच राहणार आहे. काही जणांनी मला काल मेसेज करून, फोन करून विचारलं की पुस्तक परिचय चॅनल बंद करून तू योगाचं सुरू करणार आहेस का? तर मी त्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला की तसा माझा काहीही विचार नाहीये. नवीन पुस्तकं वाचली की त्या पुस्तकाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहे. पण पहिल्यासारखं म्हणजे अगदी मी ज्यावेळी चॅनलवर काम करते करत होते जास्त वाहून देऊन, त्यावेळी मी पहाटे तीनला उठून आठवड्याला दोन पुस्तकं पूर्ण वाचून त्यांचे व्हिडिओ आणि रोज एक तरी व्हिडिओ चॅनलवर गेलाच पाहिजे अशा पद्धतीनं पूर्ण वेळ दिला होता. तो आता कमी करून आपल्या दृष्टीनं, आपल्या वैयक्तिक विकासाच्या दृष्टीनं जे महत्त्वाचं आहे त्या गोष्टीसाठी अगोदर वेळ देऊया. म्हणजे असं म्हणू शकतो आपण की सुरुवातीला मा-, मागे ज्यावेळी मी काम करत होते त्यावेळी मी फुल टाइम यूट्यूबर होते आणि आता मात्र मी स्वतःकडे लक्ष देणार आहे आणि पार्ट टाइम यूट्यूबर बंद करणार नाही, कारण मी राहूच शकत नाहीये. आता गेले पाच वर्ष रोज व्हिडिओ, फोटो, विचार अपडेट करण्याची एवढी सवय झालेली आहे की आता हे केल्याशिवाय मी राहू शकत नाही. त्यामुळं काहीही काळजी नसावी. मला माहिती आहे की माझे खूप सारे सबस्क्रायबर, मिलियनमध्ये सबस्क्रायबर नसतील, पण काही ऑडियन्स असा आहे की जे रेग्युलरली माझे व्हिडिओ बघतात आणि म्हणून माझा चॅनल बंद करण्याचा विचार अजिबात नाही आहे. तर जे काही मी नवीन पुस्तक वाचेन त्यावेळी नक्कीच मी तुमच्यापर्यंत विचार पोहोचवत राहीन. फक्त पाच वर्ष काम केल्यानंतर सोशल मीडियाचं वास्तव काय आहे आपल्या मनाच्या वेगवेगळ्या समजुती असतात, पण ज्यावेळी आपण त्यामध्ये उतरतो, काम करतो, त्यावेळी आपल्याला त्यातलं वास्तव काय आहे हे माहिती होतं आणि ते खूप भयानक आहे. आणि त्यामुळं मला असं वाटलं की इथे आपण जास्त वेळ देऊन स्वतःचं थोडं नुकसान करून घेतोय, त्यापेक्षा आपण वैयक्तिक विकासाकडे लक्ष देऊया. म्हणजेच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सध्याच्या काळात जी गोष्ट आहे ती म्हणजे आपली तब्येत, आपलं आरोग्य. नाहीतर आजकाल आपण बघतोय की दवाखान्यामध्ये एवढी गर्दी झालेली आहे, कारण त्याचं एकमेव कारण आहे व्यायाम कमी आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी. आणि म्हणून या गोष्टींना, या म्हणजे दवाखान्यामध्ये किंवा आजारांना टाळण्यासाठी म्हणून आपण स्वतःकडे थोडं लक्ष देऊया असा विचार करून मी पहिल्यापेक्षा कमी पण काम हे करतच राहणार आहे. ते सांगण्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवला की काल मला असे मेसेज आणि फोन आल्यानंतर मला असं वाटलं, अरे बापरे, जे लोकांचा असा समज झाला की पुस्तक परिचय बंद करून योगाचं चॅनल सुरू करणार आहे, तर असं काहीही नाही आहे. पुस्तक परिचय हे माझं चॅनल कायमस्वरूपी चालूच राहील. धन्यवाद.